अद्भुत चिंतन श्री गुरुदेव दत्त सर्व स्वामी भक्तांना नमस्कार श्री दुर्गा स्तुति श्री गणेशाय नमः श्री सरस्वत्यै नमः ओम ऐम रिम श्रीम क्लीम परमेश्वरी स्वाहा प्रथमं शैलपुत्री द्वितीयं ब्रह्मचारिणी तृतीयं चंद्रघंटेति कुष्मांडेति चतुर्थकम् पञ्चमं स्कंदमातेति षष्टम सप्तमं सप्तम कालरात्रीती चाष्टमं सिद्ध रात्रीच नवदुर्गा प्रकर्तिता ब्रह्मदेव सांगता जाला पहा सर्वांसी शिवमने आंबेसी या भयंकर कलियुगासी तू एक त्वरित पावसी कलौ चंडी विनायको मनोनी सर्व कार्य साधक उपाय सांगे त्वरित भक्त मनोरथ पूर्ण होती निश्चय देवी मने म्हणे दुर्गा सप्तशती ग्रंथासी प्रकट केले सिद्धी दायक जे त्याचे करिता पाठ पूर्ण होती मनोरथ सर्वोत्कृष्ट साधन असत सप्तशती मनोनिया पंडित आणि महाज्ञानी ऐसा जना पाहोनी ठेवी विविध प्रकारे मोहोनी देवी महामायाती तुझ्या कृपेने धर्माचरण तुझ्या कृपेने तीर्थाटन तुझ्या कृपेने पुनशरण होती हातून मानवाच्या तिन्ही लोकी तू श्रेष्ठ भक्तांचे मनोवाछित तू सदा दर्याद्रचित्त कृपा करिसी भक्तांसी जगासी व्हावे सुखप्राप्त दुष्टांसी तू वधित। अन्यथा तुझे शत्रुत्व नाही पहा कोणासी कृपा आणि निष्ठुरता कैसी पहा ही साम्यता श्रेष्ठ तिनी लोकांत म्हणून अससी देवी तू त्रिशूले रक्ष देवी तू अंबे खडगाने रक्ष तू धनुष्याने तू सदैव रक्षी अम्मासी पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर फिरवी त्रिशूल सुंदर रक्षी रक्षी सत्वर श्री दुर्गे परमेश्वरी तिन्ही लोकांमध्ये सुंदर भयंकर देही तू रक्षावे ऊर्ध्व अदर देशादाही रक्ष रक्ष दुर्गेपाही शूल गदा सर्व ही शस्त्रे घेऊन रक्षावे सर्व मंगलाचेही मंगल सर्व इच्छा करिसी पूर्ण गौरी त्र्यंबके शरण नारायणी नमोस्तुते दिन शरणागताचे रक्षण ब्रीद तुझे परित्राण करिसी दुःखाचे हरण नारायणी नमोस्तुते सर्वेश्वरी सर्व रूपात सर्व शक्ती भय हरित दुर्गा देवी रूपात नारायणी नमोस्तुते तू होता प्रसन्न जाती सर्व रोग आपदा पळून तुझा आश्रित होता जान आश्रित्याचे जग होई सर्व बाधा निवारी शत्रुत्वाचा विनाश करी त्रैलोक्यवासीश्वरी वर देई ते दे। हेची कार्य राही करत एवढे देई आम्मा प्रत तिनी लोकां ठेवी शांत ऐसी करी दुर्गे तू ओम शांती शांती शांती